Bhoomiputra News, वास्तव बातमी.
2024 मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. सर्वप्रथमतः या मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त आपला सर्व बहुजन बांधवांना शिवशुभेच्छा. आज माळशिरस तालुक्यात 1 सप्टेंबर वर्धापन दिन साजरा करत असताना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजपर्यंत ज्या ज्या मराठा बांधवांनी तालुक्यात मराठा सेवा संघ वाढीसाठी योगदान दिलेलं आहे त्यांचा यथोचित सन्मान खेडेकर साहेब यांनी सूचना केल्याप्रमाणे या ठिकाणी कुटुंब मेळावा आणि तालुक्यात विविध क्षेत्रात असणारे सर्व अधिकारी, क्लास 1 अधिकारी असतील, क्लास 2 अधिकारी असतील, यांना एकत्रित बोलवून त्यांचा तालुका शाखेच्या वतीने या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित त्यांना करण्यात येणार आहे. आणि या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी तालुका शाखेच्या वतीने भव्य असा मोठा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमात आपल्या बहुजन समाजातील ज्या ज्या लोकांनी, मग पुरुष असतील, स्त्री असतील, विविध क्षेत्रात त्यांनी नावीन्य प्राप्त केले, त्यांचा या ठिकाणी तालुका शाखेच्या वतीने मराठा भूषण पुरस्कार देऊन त्यांना पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. तो पुरस्कार वितरण सोहळा आपल्या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि नुकतेच माढा लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार वितरण वाटप होणार आहे. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की मराठा सेवा संघ वाढीसाठी ज्यांनी या ठिकाणी मोठे योगदान केले ते शिवशाहीर राजेंद्र कांबळे यांचा देखील मराठा सेवा संघाच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. पुरस्कार जे देण्यात येणार आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. ज्यांचं नोबेल पुरस्कारासाठी नामांकन जाहीर झालं त्या शिवमती स्वयंप्रभा देवी मोहिते पाटील यांना सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार, त्यानंतर विधी क्षेत्रात ॲडव्होकेट शिवश्री प्रकाश पाटील बोरगावकर, वैद्यकीय क्षेत्रात अकलूजचे रहिवासी असणारे डॉक्टर राजीव राणे कविटकर, क्रीडा क्षेत्रात मगराचे निमगाव येथील रावसाहेब विठोबा मगर, शैक्षणिक क्षेत्रात नातेपुते येथील प्राध्यापक शिवश्री उत्तम सावंत सर, कृषी क्षेत्रात बाबळगाव येथील शिवश्री अजित पराडे पाटील आणि पत्रकारिता या क्षेत्रात नातेपुते येथील शिवश्री संजय पवार सर यांना मराठा सेवा संघ तालुका शाखेच्या वतीने हे मराठा पुरस्कार जाहीर या ठिकाणी मी तालुका शाखेच्या वतीने जाहीर करत आहे. सदर कार्यक्रमासाठी सर्व बहुजन बांधवांनी या ठिकाणी अन्नपूर्णा मंगल कार्यालय येथे दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता उपस्थित राहावे. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना त्या ठिकाणी स्नेहभोजनाची सोय केलेली आहे. तरी तालुका शाखेच्या वतीने सर्वांना परत एकदा आवाहन करतो की सदर कार्यक्रमास आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि यानंतर आपल्या विविध माळशिरस तालुक्यातील संघटना उपस्थित राहण्यासाठी आमचे निनाद पाटील त्यांना आवाहन करीत आहेत.
आताच आमचे सर्वांना जय जिजाऊ. आताच आमचे मार्गदर्शक व केंद्रीय कार्यकारिणी सदस्य शिवश्री उत्तमराव मानेसाहेब यांनी माळशिरस तालुक्यात मराठा भूषण पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता अकलूज येथे अन्नपूर्णा मंगल कार्यालय, चौंडेश्वरवाडी रोड या ठिकाणी संपन्न होत आहे. मी माळशिरस तालुक्यासह आसपासच्या तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटनांना विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावा, असं आवाहन माळशिरस तालुका मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.